नमस्कार काका, Shri Swami Samarth.
नमस्कार, Shri Swami Samarth. हा बोला हळवे काका बोला.
प्राणाचं महिमा मंडन केलेलं आहे याच्यामध्ये, किती श्रेष्ठत्व आहे ते.
हा, आणि प्राण आपण
ती गोष्ट आपल्याला माहिती आहे, प्रत्येक इंद्रिय म्हणते मी श्रेष्ठ आहे, मी श्रेष्ठ आहे, मी श्रेष्ठ आहे, पण शेवटी त्यांच्याशिवाय अडत नाही, प्राणाशिवाय अडतं प्रत्येक इंद्रियाचं.
हो, हो. हा हा, कारण प्राण हा प्राण म्हणजे अगदी बरोबर आहे, अगदी एकदम बरोबर आकलन काका.
कारण की प्रत्येक इंद्रिय प्राण असेल तरच कार्य करू शकतं. हा, ती गोष्ट आठवली, गोष्ट आठवली ती मला.
हा, हो हो, ती मागच्या एका के उपनिषदात आहे, प्राणाची श्रेष्ठत्व दाखवणारे.
<laughs> हो.
काय? आणि प्राण म्हणजेच आत्मतत्व आहे, कारण प्राण म्हणजेच चैतन्य आहे. प्राणामध्येच ही चैतन्य स्वरूपता आहे.
ऑडिओ चालू झाला.
हो ना.
आणि त्यामुळे त्यामुळे तुमच्यामध्ये जेव-, जोपर्यंत चैतन्य चालू आहे तोपर्यंत तुमचे सर्व इंद्रिय काम करतात.
हो. हो ना.
आपण उपासना कशाची करायची तर प्राणाची करायची.
मिस्टर वर्ल्ड होस्ट.
प्राणाची करायची, बरोबर, अगदी खरं आहे.
हा. आणि ती उपासना कशी आहे, प्राणायामाच्या माध्यमातून आहे.
हो.
म्हणजे श्वासावर नियंत्रण, आणि आपल्या संध्येमध्ये सुद्धा प्राणायाम दिलाय, प्राणायाम दिला.
हम्म. प्राणायाम, प्राणायामाला फार महत्व आहे. हो ना.
आणि प्राणायाममध्ये गायत्रीचा पुन्हा संबंध आहे.
हो ना.
किंवा कुंभकात जेव्हा तुम्ही जाता त्या कुंभकामध्ये गायत्री मंत्राचं आवर्तन करायचं, म्हणजे त्या सप्तलोकामध्ये तुम्ही जाऊन येऊ शकता, इतकं तुमच्यामध्ये सामर्थ्य त्या हा इतकं महत्व आहे.
हो. हो. हो ना. इतकं त्याचं महत्व आहे, भयंकर महत्व आहे त्याचं.
हा, त्यामुळे प्राणा प्राणाची उपासना दररोज प्रत्येकाने केलीच पाहिजे, हा त्याचा निष्कर्ष आहे.
हो ना. खूपच. हो. हो ना.
हा, खूप छान.
खूप छान आहे, खूप छान. नमस्कार काका. नमस्कार.
चला, खूप आशीर्वाद आहे, महाराजांची अखंड कृपा आहे.
नमस्कार.
हा, ठीक आहे, बोला पुढे बोला. हा बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth, आशीर्वाद आहे. बोला बोला.
प्राणाचं खूप चांगलं वर्णन ऐकलं की मृत्यू हा त्याच्यात अं, प्रवेश करू शकत नाही.
करू शकत नाही. आणि त्यामुळे तो जीव जो आहे त्याने त्या जीवाने कोणाची साथ करावी तर त्या प्राणाची साथ करावी. म्हणजे त्या जीवभावातून आत्मभावात जातो, कारण प्राण हाच आत्मतत्व आहे. प्राण जे श्वास आमचा जो ग्रॉ म्हणजे स्थूल रूपामध्ये प्राण कुठे अनुभवाला येणार तो म्हणजे श्वास आहे.
हो. पास.
आणि सूक्ष्म रूपामध्ये पंचप्राण आहे, प्राण, अपान, व्यान, उदान, समान. ते हेच त्या इंद्रियांना सांभाळत असतात.
हम्म.
त्यामुळे आपण इतर भोगप्राप्तीच्या मागे लागण्यापेक्षा प्राणाची उपासना करावी आणि प्राणात प्राणालाच अन्नामध्ये पाहावं. अन्न हेच प्राण आहे आणि त्या अन्नामधून तुम्हाला चैतन्य मिळतं. म्हणून अन्नसुद्धा तुम्ही ताजं घ्यावं, सात्विक घ्यावं, गरम घ्यावं आणि अन्नाला जितकं आवश्यक आहे तेवढंच अन्न घ्यावं.
हो.
त्यामुळे तुमच्यामध्ये चैतन्य अखंडपणे राहत.
काय?
काय? आणि मृत्यू जो आहे तो अज्ञान रूपाने आहे.
काय?
मृत्यू जो आपण मृत्यूचा उल्लेख केलाय ना, तर हा इंद्रियांना प्राप्त होणारा भोग आहे ना, तोच मृत्यू आहे.
कांबळ्यांच्या हातात नाही आहे. वृषाली, होस्ट वृषाली.
म्हणून इंद्रियांनी भोगाकडे जाण्यापेक्षा प्राणाच्या
हा.
व्हिडिओ चालू होत नाही आहे म्हटलं.
उपासनेकडे जावं.
Swami Samarth काका.
Swami Samarth. बोला. तुमचा व्हिडिओ सुरू नाही झाला.
हा.
व्हिडिओ नाही सुरू झाला.
हा नाही, मला हा नाही सुरू करता येणार.
काय हरकत नाही.
अ, खूप छान होतं.
बोला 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 बोला.
अ, प्राणशक्ती, प्राण उपासना म्हणजेच अ, शक्तीचं आणि चैतन्याचं ऍक्टिव्हेशन.
हा. हा. हो, अगदी
आणि प्राण हा अखंड आहे, अ, सत्य आहे, नित्य आहे. श- गतप्राण झाला म्हणजे फक्त प्राण सोडून गेले ह्या धडाला, पण ते दुसरीकडे अ, त्याची त्याचा प्रवेश होऊन अ, त्या प्राणाचा हा प्रवास अखंड सुरू आहे.
बरोबर. बरोबर.
ते दुसरं तिसरं काही नसून आत्मतत्वच आहे.
बरोबर.
आणि
हा, अगदी बरोबर.
प्राण आणि पंचप्राण जे म्हणतात सूक्ष्म सगळे प्राण आहेत, त्या सगळ्यांचा बॅलन्स आणि श्वासाची गती म्हणजेच ते आहे असं कळालं की.
हो,
आणि श्वास जर अ, श्वास आणि बऱ्याच वेळा म्हणजे आम्ही अ, याच्यात इमोशन्स आणि ते सांगतो की तुम्ही जेव्हा ज्या इमोशनमध्ये असता तसे तुमचे श्वास चालतात. तुम्ही अ, खूप आधीरतेने श्वास चालत असतील तर तुम्ही थोडे अँशियस आहे, टेन्स आहे.
बरोबर आहे.
अ, आणि ती गती जेव्हा संत होते तेव्हा ती रिलॅक्स्ड अवस्था असते मनाची.
म्हणजे विवेकाची अवस्था.
आणि अँग्री असता विवेकाची अवस्था असते.
बरोबर बरोबर.
आणि तसंच मग ते अ, सत्वयुक्त प्राण ऍक्टिव्हेटेड असेल तर त्याचं बोलणं शांत असणार, त्याच्या वाणीमध्ये दिसणार, त्याच्या इंद्रियाच्या हालचालीमध्ये ते दिसणार, विवेकाने तो सगळे निर्णय घेत असणार आणि अ, पूर्णपणे बॅलन्समध्ये संतुलित जीवन त्याचं असणार.
हा. बरोबर. बरोबर. संतुलन.
खूप छान.
अगदी बरोबर. म्हणजे त्या ठिकाणी हा, म्हणजे संतुलन ठेवणं हाच त्याचा उद्देश आहे आणि संतुलन हेच आत्मतत्वाचं लक्षण आहे.
हो हो.
हा, खूप छान, खूप छान.
हो हो हो. धन्यवाद, धन्यवाद.
चांगलं आकलन छान झालं.
Shri Swami Samarth. हो हो.
श्री स्वामी Samarth. बोला, अजून कोण बोलणार आहे?
Swami Samarth काका.
Swami Samarth. बोला संजय, बोला.
काका एक विचारायचं होतं की अ, आता गायत्री मंत्र मोठा आहे.
हो,
अ, एका श्वासात अ, गायत्री मंत्र न घेता आपण अ, अर्धा मंत्र श्वास घेताना अर्धा मंत्र श्वास सोडताना घेतला तर चालते का काका?
चालतं ना, तसंच आहे ते. आणि खरं सांगायचं म्हणजे गायत्री मंत्राचा संबंध हा कुंभक स्थितीशी आहे, बरं का.
हं, हं.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही श्वास मध्ये घेता आणि तो मध्ये श्वास घेतल्यानंतर तुम्ही ज्या स्थानावर पोचता ते स्थान म्हणजेच ते ब्रह्मतत्वाचं स्थान आहे, म्हणजे ब्रह्मलोकाचं स्थान आहे, समजलं ना.
हं, हं.
तर त्या ब्रह्मलोकाच्या स्थानावर जाऊन तुम्ही जेव्हा गायत्री म्हणता, गायत्रीचे पूर्ण तिन्ही जे जे चरण आहेत ते तिन्ही चरण म्हणता, त्यावेळेस तुम्हाला ती शक्ती प्राप्त होते, ती ऊर्जा प्राप्त होते की जे सप्तलोकात भ्रमण करण्याची ऊर्जा प्राप्त होते.
हं.
म्हणजे तुम्ही सप्तलोकात जाणे आणि सप्तलोकातून येणे हाच जो आहे ना, हाच श्वास मध्ये घेणे आणि श्वास सोडणे.
हं.
पण त्यामधलं जे स्टेशन आहे, श्वासमध्ये गेल्यानंतर जे स्टेशन आहे ते म्हणजेच हे कुंभकाचं स्थिती आहे.
हं, हं.
तर मध्ये गेल्यानंतर जिथे स्थिर झाले तिथे गायत्रीचा मंत्र म्हणायचा आहे.
हं. हं, हं, हं.
म्हणजे मग तिथे प्राण आणि गायत्री या दोघांचा संगम होतो.
हं, हं, हं.
कळालं ना? म्हणजे श्वासमध्ये ओढा तुम्ही, ओढल्यानंतर तिथे तुम्ही शा-, शांत बसता, ती कुंभकाची स्थिती आहे.
हो, हो. हो, हो. हं, हं.
त्या कुंभकाच्या स्थितीमध्ये संपूर्ण ते चोवीस अक्षराचं तुम्ही हे करा, गायत्रीचा मंत्र म्हणा, आणि नंतर ते चोवीस अक्षर संपल्यानंतर पुन्हा एकदा श्वास सोडा.
बरं.
म्हणजे पुन्हा एकदा ब्रह्मलोकातून पृथ्वीवर आणि पृथ्वीलोकातून ब्रह्मलोकावर, असं ह्या सप्तलोकामध्ये तुमचं हे भ्रमण होईल.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामध्ये ऊर्जा जी आहे ती प्राणतत्वाची असेल.
बरं, बरं.
हा,
म्हणजे आंतरकुंभक आणि बाह्य कुंभक दोन्ही वेळा म्हटलं तरी चालते.
दोन्ही हो चालेल ना, ते पण चालेल. बहिर्कुंभक सुद्धा, बहिर्कुंभक म्हणजे ब्रह्मांडामधलं ब्रह्मतत्वाचा अनुभव आहे आणि अंतर्तत्व, अंतर जे आहे ते प्रत्यक्ष ब्रह्मतत्वाचाच प्रतीती येते.
हं, बरं. बरं, बरं.
हा, छान, उत्तम.
हो. हो, Swami Samarth काका आशीर्वाद द्या.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. बोला, पुढे बोला.
हा काका.
हो, आशीर्वाद असे, हा बोला.
हा म्हणजे हा मंत्र म्हणजे आपला पण गुरुमंत्र पण आपण असा केला तरी चालतो ना?
चालतो ना, चालतो ना, अगदी चालतो, अगदी चालतो.
हा, म्हणजे त्या याच्यामध्येच कुंभकामध्ये म्हटलं तर
तुम
हो हो,
म्हणजे विचार शून्य होतो मेन म्हणजे त्या कुंभकामध्ये.
तेच महत्वाचं आहे. म्हणजे विचार शून्यता ही कुंभकातच श-, संभव आहे, बाकीच्या चंचल अवस्थेमध्ये स-, ती शक्य नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कळालं ना?
हो हो काका. Swami.
Swami Samarth.
हा बोला मंजिरी, बोल.
नमस्कार काका.
नमस्कार, बोला.
त्यांनी विचारलं तेच तुम्ही दिसत नाही आहेत मला.
नाही का? काय माहिती, काहीतरी गडबड झाली आहे.
नाही. <chuckles> स्वामी
पा
काका दिसत नाही, काका दिसत नाही.
दिसतायत तुमच्या जागी.
काहीतरी व्हिडिओ, बरं व्हिडिओ,
तुमच्या जागी स्वामी दिसतायत. म्हणजे तुम्हीच स्वामी आहात म्हणजे तेच दिसतायत.
मग तुम्ही तसं समजून बोला ना, मग काय हरकत
<laughs> अ, काका असं विचारायचं होतं की आता त्यांनी विचारलं तेच विचारायचं होतं मला की जो गुरुजी म्हणजे तु- स्वामींनी मंत्र दिलाय गुरुमंत्र तो अ, एकशे आठ वेळा असा सकाळी म्हटला तर त्याच्यामुळे अ, म्हणजे आध्यात्मिक प्रगतीत जास्ती प्रगती होऊ शकेल शकेल का?
नाही. बोल. हो हो निश्चितच, कारण तो गुरुमंत्र हीच चैतन्यमय गोष्ट आहे.
हा.
गुरुमंत्रामध्ये चैतन्य ठासून भरलेलं आहे.
हा.
आणि मग जेव्हा तुम्ही गुरुमंत्राचं उच्चारण करता किंवा मग आता श्वासाला धरून तुम्ही प्रा श्वासामध्ये टाकून तो गुरुमंत्र म्हणता, त्यावेळेस तुमची प्रगती होणारच, तुमची अपलिफ्टमेंट ही होणारच त्या ठिकाणी.
हम्म. हम्म.
नाही, श्वासामध्ये पकडून नाही, म्हणजे कुंभक केल्यानंतर श्वास घेतल्यानंतर थांबलं आणि मग मंत्र.
म्हणजे मध्ये कुंभक स्थितीमध्ये जाता तेव्हा तिथे त्या कुंभक स्थितीमध्ये जी शांत अवस्था आहे त्या शांत अवस्थेमध्ये तो मंत्र म्हणावा.
हां.
कुठलाही मंत्र सिद्ध करायचा असेल तर तो कुंभक स्थितीमध्ये सिद्ध होतो.
हां. हं. अच्छा.
हा.
आणि आत्ता त्यांनी विचारलं ना की आंतरकुंभक आणि बाह्य कुंभक, ते मला कळलं नाही, ते मला थोडं सांगा ना असं.
हो. नाही, अंतर्मुख आंतरकुंभक म्हणजे जेव्हा श्वास मध्ये घेता आणि ज्यावेळेस तुम्ही स्थिर होता ते आंतरकुंभक आहे.
हं.
आणि ज्यावेळेस तुम्ही श्वास बाहेर सोडता आणि बाहेर सोडल्यानंतर थोडे स्थिर राहता ते बहिर्कुंभक, ते बहिर्कुंभक.
हं. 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 अच्छा, म्हणजे त्या त्या दोन्ही आंतरकुंभक आणि बहिर्कुंभक या दोन्ही ह्याच्या वेळेला स्वामींचा जो जप गुरुमंत्र दिलाय तो म्हणायचा.
हा, करा करायला पाहिजे. करेक्ट.
असा एकशे आठ वेळा सकाळी रोज म्हणायचा आणि बाकी असा नियमित.
नाही तर बघा प्रयत्न करा, कारण कारण त्याला सुद्धा प्रॅक्टिस लागेल आणि त्यालाही वेळ लागेल, वेळ द्यावा लागेल.
हां. हां. हां, हां.
हा, म्हणजे क- आता काम करणाऱ्या माणसाला वेळेचं गणित असतं सगळं.
हां.
तर ते
मग सुरुवातीला अकरा अकरा एकवीस असं सुरू केलं तरी चालू शकेल.
हा, असं करा. हा, संख्येपेक्षाही त्या स्थितीमध्ये मंत्र सिद्ध करणं हे महत्वाचं आहे.
हां. हां.
काय
ओके, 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 ओके. कारण आतापर्यंत मी म्हणत आले तुम्ही सांगितल्याप्रमाणे आंघोळ वगैरे झाल्यानंतर.
नाही, ठीकच आहे ना, ठीक आहे, ठीक आहे.
हां.
पण आता आज हा विषय आज हा विषय निघाल्यामुळे ती गोष्ट तुम्हाला कळाली आहे की नाही?
ठीक आहे आता. हो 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 चालेल चालेल.
हा, ठीक.
आणि आज प्राणाचं महत्व पण खूप कळलं, खूप छान अ, हे झालं याचं.
हो हो हो, अगदी अगदी.
हां. श्री श्री Swami Samarth.
हा, चालेल. खूप आशीर्वाद आहे. Shri Swami Samarth. बोला शिवाजी पाटील, बोला. हा, तापडिया काही बोलताय का? बोला.
हो हो. हा गुरुमंत्र गुरुमंत्र म्हणजे सिद्ध झाल्यावर अ, केव्हाही चालू शकतो का असा तो म्हणजे आपण?
हा, काय म्हणता? चालू शकतो, चालू शकतो. गुरुमंत्राला काही बंधन नाही आहे.
हा हा.
गुरुमंत्र तुम्ही तुमच्या उपासनेच्या काळामध्ये म्हणा आणि अन्य कोणत्याही तुम्हाला प्रसन्नता प्राप्त करण्याकरता म्हणा. हा?
हो, म्हणजे असं बेडवर पडले किंवा असं चालता फिरता, गाडीत अ, बसलेलो आहो किंवा काम करताना.
नाही, हो, म्हणजे म- आपल्या श्वासात जर टाकला तर त्याला अखंडता येतेच ना, नाही का?
अच्छा. हो.
आणि त्या श्वासामध्ये टाकल्यानंतर तिथे तुम्हाला वेळेचं बंधन नाही आहे.
हा, आणि मग शुद्ध आणि अशुद्ध ते काही राहत नाही मग.
नाही, तिथे काय तो तो शुद्ध स्वतः आहे, तो इतरांना शुद्ध करणार आहे. जसं आता आपण पाहिलं की प्राणतत्वाला मृत्यूचा स्पर्श होत नाही, हे आपण पाहिलं की नाही?
हो.
म्हणजे प्राणाला अशुद्ध करायचा विषयच नाही, प्राण सगळ्यांना शुद्ध करत असतो, आहे की नाही?
हो हो. बरोबर. <chuckles>
म्हणून तुम्ही प्राणामध्ये टाकून तुम्ही अखंडपणे म्हणा, म्हणजे श्वासात टाकून म्हणा.
हो. हो.
ठीक आहे.
हो. श्री स्वामी.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth काका.
हा, बोला शिवाजी, बोला.
हा हा. नाही, अ, हे विचारशून्य अवस्था अ, अ, तुमचं जेव्हा हे चालू असते ना तेव्हा एक तासभर विचारशून्य अवस्थाच येते आम्हाला.
बरं बरं, वा वा, छान आहे, उत्तम आहे.
हम्म, बरोबर.
हां.
नाही पण नाही, चा चांगली गोष्ट आहे. विचारशून्य अवस्था म्हणजे चंचलता थांबली पाहिजे, पण विचार करण्याची क्षमता नाही थांबली पाहिजे.
बरोबर, बरोबर.
<chuckles> समजलं ना?
हां. नाही, नाही.
हां, म्हणजे तुमची तुमचं जे चिंतन करण्याची जी क्षमता आहे आणि तुमचं आकलन करण्याची क्षमता आहे ना, ती तुमची अतिशय उच्च पातळीवर पाहिजे.
हो.
तर तुम्हाला ह्या सगळ्या म्हणजे हा जो आहे ज्ञानाचा प्रवाह आहे, त्या ज्ञानाच्या प्रवाहामध्ये मनुष्य जर बेसावध असेल तर त्याला कळणार नाही काय चाललंय ते.
बरोबर. हां. बरोबर. हं, हं.
पण तो जर अत्यंत सावधान असेल ना, तर त्याला त्याचं आकलन व्हायलाही मदत होईल, अशी गोष्ट.
बरोबर. हं, हं.
हां, छान, चला उत्तम.
चालेल. श्री Swami Samarth काका.
आशीर्वाद आहे. श्री Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri
आशीर्वाद असू दे.
अखंड आशीर्वाद.
हो, Shri Swami Samarth.